तारदाळ तालुका हातकणंगले येथे यंदा पारंपरिक पद्धतीने विजयादशमी सीमोल्लंघन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. ढोल ताशांचा गजर, फुलांचा वर्षाव, विद्युत रोषणाई व फटाक्यांच्या आतिषबाजीने गाव दणाणून गेले होते. चौका चौकात पालखीचे जल्लोषात स्वागत झाले. यंदाच्या सोहळ्यात इतिहास रचला गेला. प्रथमच वतनदार पाटील गुरुकुमार पाटील यांची कन्या कुमारी गौरी पाटील हिच्या हस्ते शमीपूजन पार पडले. यापूर्वी फक्त वतनदार घराण्यातील पुरुषांनाच हा मान दिला जात असे. मात्र यावेळी परंपरेला नवा आयाम देत स्त्री शक्तीला सन्मानाचे स्थान देण्यात आले. महाराष्ट्रातील ताराराणींच्या परंपरेला साजेसा हा उपक्रम ठरल्याची भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली. सायंकाळी 5 वाजता श्री महालक्ष्मी, शिरकाई देवी व बिरोबा देव यांच्या पालख्यांची भव्य मिरवणूक निघाली. मिरवणुकीत वतनदार पाटील शिवप्रसाद पाटील, गुरुकुमार पाटील खोत व चौगुले परिवार तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ सहभागी झाले होते. पालखी दसरा चौकात पोहोचल्यानंतर शमीपूजन विधी पार पडला व ग्रामस्थांनी सोने लुटण्याची प्रथा साजरी केली. शिरकाई देवी व बिरोबा देव यांच्या पालख्यांसमोर ग्रामस्थांनी आरती केली. एकमेकांना आपट्याची पाने देत परंपरेप्रमाणे आनंद वाटला. गावातील सर्व मंदिरांमध्ये देवदेवतांना सोने वाहून आशीर्वाद घेतले. संपूर्ण सोहळ्यात शहापूर पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वांनी सीमोल्लंघनात उत्साहाने सहभाग घेतल्याने तारदाळ गावात दसऱ्याचा जल्लोष अविस्मरणीय ठरला.